इतका छान रिव्ह्यू द्यावा वाटतोय मला ह्या हॉस्पिटलसाठी.
चक्कर येऊन पडली ती खाली.
मी आयसीयू मध्ये मला स्वतःला चक्कर आली होती ती ज्यावेळेस ती बेशुद्ध होती त्यावेळेस. हा, माझं नाव सोनाली आहे आणि ही माझी आई आहे. एक वर्ष झालं तिला ट्रीटमेंट चालू होती पिशवीच्या संदर्भात. आम्ही टाळलं होतं कारण पेशंट खूप घाबरत होतो ऑपरेशनसाठी. पुढे ट्रीटमेंट गोळ्या औषधांवर चालू होती, पण आता इमर्जन्सी खूप जास्त त्रास व्हायला लागल्यामुळे आम्हाला डॉक्टरांनी पिशवी काढण्याचा सल्ला दिला होता. त्या डॉक्टरांशी तिचं कनेक्शन फार छान होतं. तिचं म्हणणं होतं की मला तिथंच ऑपरेशन करायचंय. पण भाऊ म्हटलं माझा की चला आपण फक्त पाहून येऊया, नवीन हॉस्पिटल झाले, काही आधुनिक सेवा सुविधा असतात की ज्याची आपल्याला आणखीन माहिती नाहीये काय आहे काय नाही म्हणून. म्हणून आम्ही त्या हॉस्पिटल आलो मातृत्वमला. मातृत्वमला आल्याच्या नंतर आम्ही पंकज मते सरांना भेटण्याचा निर्णय घेतला होता. एक सहज फक्त आपलं पाहायचं होतं की बघून, निर्णय तर आमचा होता की जुने डॉक्टर आहेत त्यांच्याकडे ऑपरेशन करायचं. पण सरांना भेटलो, भेटण्याआधी आम्ही ऍडमिन मॅडमला भेटलो, सायली मॅडमला. त्यांनी खूप छान समजून सांगितलं माझ्या आईला, कारण पेशंट त्या परिस्थितीमध्ये हॉस्पिटलमध्ये आलं होतं. कारण आजारापेक्षा तिच्या मनातली जी भीती होती आणि डायबिटीज पेशंट असल्यामुळं, बीपीचा त्रास असल्यामुळं थोडी रिस्क होती ऑपरेशनमध्ये. पण मॅडमनी समजून सांगितलं, सर खूप छान आहेत, सरांची सगळी हिस्ट्री सांगितली, हॉस्पिटलमध्ये अवेलेबल असणाऱ्या सगळ्या मशिनरीज काय आहे काय नाही, आपल्याकडं आधुनिक थ्री डी मध्ये जे आपण ऑपरेशन करतोय लॅप्रोस्कोपीमध्ये त्याची माहिती आम्हाला दिली. ज्यावेळेस आम्ही सरां पंकज मते सरांना भेटलो तर माझी आई अक्षरशः त्यांच्यासमोर रडायला लागली होती. कारण तिला हॉस्पिटल, सर्जरी हे असला काही प्रकार कधी पाहिलेलाच नव्हता. मग ती एक मनात भीती होती की आता मी ऑपरेशन आहे ना, आता याच्यात माझं काही खरंच नाही. मग सरांनी इतकं छान पद्धतीने समजून सांगितलं, तिला एक स्वतःच्या मुलासारखं समजून सांगितलं की मी तुमचं एकदम व्यवस्थित ऑपरेशन, आणि आम्ही तिच्यावर अजिबातही जबरदस्ती, तिने जर होकार दिला तरच आम्ही इथं ऑपरेशन करणार होतो. तिला तिचं माइंड सेट झालं की चला ठीक आहे, माझं तिचा विश्वास बसला डॉक्टरांवर. ज्यावेळेस ओटीमध्ये नेलं त्यावेळेस तिचे पल्स रेट खूप कमी झाला होता. डॉक्टरांनी आम्हाला आतमध्ये बोलून थ्री डी मध्ये दाखवलं की आपण जे गर्भाशय काढ काढणार आहोत ते आम्हाला डोळ्यांनी दाखवलं. ज्या दुसऱ्या वेन होत्या ज्या काढण्याची गरज होती ते सुद्धा त्यांनी आम्हाला आतमध्ये बोलून एक दहा ते पाच मिनिटं आम्हाला ओटीमध्ये सगळं दाखवलं आणि त्यानंतर ऑपरेशन चालू केलं. आयसीयू मध्ये गेल्याच्या नंतर मग तिची भूल उतरत उतरत आली आणि वरती शिफ्ट केलं. वरती शिफ्ट केल्याच्या नंतर मग आम्ही तिला सांगितलं तू कशाला घाबरली, खूप छान ऑपरेशन झाले, डॉक्टरांनी आम्हाला आतमध्ये बोलवलं होतं आणि आम्ही सगळं पाहिलं. तर मग असं चेष्टेत भाऊ म्हटलं माझा की आम्ही पाहिलं आतमध्ये ते गर्भाशय सगळं. ती म्हणली तू आधीच पाहिलेलं आहे, नऊ महिने तू त्याच गर्भाशयामध्ये होतास. म्हणलं नाही, पण आम्ही होतो, पण आता ज्यावेळेस आम्हाला कळतंय, मी स्वतः आई झाले, पण मला माझं मी माझं गर्भाशय पाहू नाही शकत ना, पण माझ्या आईचं गर्भाशय मला पाहायला भेटलं. डॉक्टरांनी थ्री डी मध्ये दाखवलं, ज्याच्यामध्ये नऊ महिने आपण तिच्या पोटात काढले ना, ते अक्षरशः थ्री डी मध्ये डॉक्टरांनी दाखवलं. त्याचा तिला त्रास खूप होत होता, पण आतापर्यंत म्हणजे ते पाहण्याचं भले कोणत्याही कारणाने असो, पण डोळ्यांनी ते आम्ही पाहिलं, ते खूप छान वाटलं आणि इतका छान रिव्ह्यू द्यावा वाटतोय मला ह्या हॉस्पिटलसाठी.
चक्कर येऊन पडली.
मी आयसीयू मध्ये मला स्वतःला चक्कर आली होती ती ज्यावेळेस ती बेशुद्ध होती तेव्हा. पण सिस्टर नाही, काही नाही, अजिबात नाही. मला लगेच अं, दुसऱ्या सिस्टरने घेतलं, झोपवलं बेडवरती, शुगर चेक केली. कनेक्शन छान वाटलं सगळं सिस्टर लोकांचं आणि डॉक्टरांचं पण फार छान वाटलं. स्वच्छता तर खूप छान आहे. नाहीतर मला आमचे पाहुणे म्हणत होते, नाही तू ये आता इथे सगळे आमचे पाहुणेच आहेत, तू घरी ये, तू आंघोळीला ये. म्हणलं नाही, खूप छान आहे बाथरूम. माझा मुलगा तर सारखा म्हणतो, मम्मी बाथरूम खूप छान आहे. पण डॉक्टरांनी जे जे सांगितलं त्याही पेक्षा जास्त त्यांनी चांगली सेवा अं, आम्हाला इथे मिळाली हॉस्पिटल. रडत आलेले पेशंट आज आम्ही हसत घरी घेऊन चाललेलो आहोत. नाहीतर अं, आम्हाला होती खात्री की चला अं, सेवा सुविधा इतक्या हॉस्पिटॅलिटी चांगल्या निघाल्या आहेत, त्याच्यामुळे पेशंटला आपल्या इथं काही रिस्क होणार नाही. म्हणजे आतापर्यंत तरी अं, जे पाहण्यात आलेत हॉस्पिटल, अशा सेवा सुविधा आपण फक्त पुण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये मोठ्या मेट्रो सिटीमध्ये पाहतो, त्या आपल्या अहिल्यानगरमध्ये पाहायला भेटल्यात. आणि या अशी जर सुविधा इतक्या जवळ आपल्याला भेटत असेल तर नक्कीच इथं येणाऱ्या प्रत्येक पेशंटच्या आजाराचं नि- निदान व्यवस्थितच होईल असे आम्हाला खात्री वाटते.